नमस्कार मंडळी, मी अंकिता. तर आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत ते संगमेश्वर जिल्ह्यातील कसबा पेठेतील ह्या कर्णेश्वर मंदिरामध्ये, जिथे कसबा पेठेवरून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला हे कर्णेश्वर मंदिर लागतं. आणि हे कर्णेश्वर मंदिर जे आहे ते खूप पांडवकालीन मंदिर आहे. आणि ह्याचं जर तुम्ही स्ट्रक्चर बघाल, म्हणजे जे बांधकाम आहे ते पूर्ण एकदम प्रॉपर जे दगड असतात त्यातून हे बांधलेलं आहे. कोरीव काम त्याच्यावर केलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि याच मंदिराबद्दलची आपण माहिती आज बघणार आहोत. तुम्ही कधी मग कर्णेश्वर मंदिरात गेला असाल किंवा तिथे आजूबाजूला राहणारे असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग आपण आता या कर्णेश्वर मंदिराबद्दलची माहिती जाणून घेऊयात.
वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध और कलंगी देव, दशावतार दशावतार. हाँ, दिखा ना ऐसा फोटो निकाल सकते हैं. ये आहे. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. एका दगडात तीन फुलं आहेत ती बघा, बकुळीची फुलं आहेत ती शंकराला आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफुल म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत, हे बघा, आठही दिशांचे देव आहेत म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि ह्याला अष्टदिक्पाला म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक आणि म्हणून हे महाद्वार आहे, म्हणून या दारातून आत यायचा. हे बघा, पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत ना, म्हणून याला पराती म्हणतात. असे पंचकळस आहेत पार्वतीचे आणि पार्वतीचा पाचवा कळस आहे ना तो पूजेला आहे, म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरचे कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंकाने संशय घ्यायचा नसतो. हे नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस आहेत.
ओके.
दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं.
हम्म.
राक्षसांनी शरणागती पत्करली. शंकरांकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती, म्हणून याला पाय लावून आत यायचं. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले, हे दशावतार. एका दगडात तीन फुलं आहेत, बकुळीची फुलं आहेत. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर.
हम्म.
छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथे तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर.
हम्म.
रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींचं संस्थान होतं आणि तिथेच सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं.
हम्म.
पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथेच संभाजींची हत्या झाली, तिथेच समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर.
ते.
आणि इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये एवढी मोठी गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहेत.
हम्म.
धबधबा आहे, 800 फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे आणि कैलासपतीचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचा उत्कृष्ट म्हणून असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. महाराष्ट्रात, भारतात कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर.
कर्णेश्वर मंदिर.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गुरुदेव दत्त.
ते हर हर महादेव दत्त.
हाँ, बाद में आओ, कभी आएगा तो welcome welcome. और मार्लेश्वर देखो, अच्छा वाला है, उधर ही भाई है मेरा, हाँ, सुनील गुरु बोलो, कर्णेश्वर बोलो, कर्णेश्वर से आया.
जी. जी. जी.
हाँ, अभी दिखाया नहीं ना, पहले दिखाया उधर नहीं?
नहीं, पहले नहीं.
हाँ, देखो, अच्छा है ना.
जी.
हाँ,
आम्ही जाऊन आलो आत्ताच मार्लेश्वर.
जा, जा, जा. हॅलो महाराष्ट्र या या या.
किती?
हरिओम हरिओम हरिओम. हां, आता इथून घ्या, आता इथून फोटो घ्या एक.
गाभाऱ्याबद्दल पण माहिती द्या. हम्म. हा,
सगळं मंदिर येते बघा, घ्या फोटो. हरिओम हरे.
कसं आहे, आपण तिथे राहतो ना, आपल्यालाच माहिती नाही.
होय होय.
माहिती नसतं ना.
तुम्ही कुठून आला?
बरोबर.
आरवली.
हा, मग जवळ आहे.
या.
हरिओम.
राहायला मुंबईला, आपलं गाव इथे कर्जुवे गाव इथे.
आरवलीत कुठल्या वाडी? हरिओम हरिओम. या, हरिओम हरिओम हरिओम.
मित्राचं गाव हेच आहे, शृंगारपूर.
हां, हरिओम. हां, ते सासरवाडी येसुबाईंचे माहेर,
हां.
हा.
म्हणजे माहेरवासीन. <laughs> हरिओम.
तो.
थांबा.
हम्म.
हरिओम. असू. आता पलीकडे सूर्यदेव आहे, इथे ब्रह्मदेव आहे, म्हणून ह्या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते.
हम्म.
संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात.
हा. हा.
पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत, 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण.
कर्ण.
ओके.
आणि पांडव जेव्हा अज्ञात असत होते तेव्हा धनुर्विद्या याला परशुराम घडवते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनच पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता महायुद्धानंतर. म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपात ओरडली. पांडवांना म्हटलं पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस झाले. हे जर कळस त्यावेळेस झाले असते तरी त्याच प्रतिकाशी झाली असती, पण ती होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपात खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही.
हम्म.
म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. आता इथला एक फोटो घ्या आणि पलीकडचा एक फोटो घ्या, आणि सूर्योदय होतो ना, त्या सूर्योदयाच्या वेळेला दर्शन घ्यायचं, सूर्याचं दर्शन घ्यायचं.
हम्म. हम्म. हो, सूर्यदेवाचं मंदिर.
ओम सूर्याय नमः.
तर मंडळी, पुढे थोडं गेल्यावर आपल्याला अजून एक मंदिर लागतं, तेही कर्णेश्वराचंच मंदिर आहे, पण हे छोटं असं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला तीन नद्यांचा संगम होतो आणि त्या तीन संगमाच्या इथेच आपले छत्रपती संभाजी महाराज स्नान करायचे आणि नंतर ह्या मंदिरात येऊन देवपूजा करून आपल्या दिवसाची सुरुवात करायचे. सो असं हे मंदिर आहे, छान असं मंदिर आहे आणि हे पण खूप जुनं मंदिर आहे. सो तुम्ही बघू शकता. आणि इकडचे जे मंदिर आहे फारच उत्तम आहे. जसं की इकडे खाली उतरायला पायऱ्या दिलेल्या आहेत आणि आतमध्ये इतकं गेल्यावर इतकं थंडावा तिकडे जाणवत होता आम्ही गेलो तेव्हा. सो असं हे छोटंसं शंकर देवाचं हे मंदिर आहे. तिकडे मस्तपैकी जाऊन पूजा आपण अर्चना करू शकतो आणि तिथे गेल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं आणि छान वाटलं बघूनच. तर अंधार होता त्याच्यामुळे नीटसं काही दिसणार नाही, जेवढं तुम्हाला दिसेल त्यातून त्यामार्फत तुम्ही दर्शन घेऊ शकता. छान असं हे मंदिर होतं आणि एवढीशी छोटीशी खिडकी, त्यातूनच हा जो सूर्यप्रकाश येतो तेवढाच या मंदिरात त्याचा उजेड असतो.
खूप जुनी मंदिर आहेत ना.
अदरवाईज तिकडे काही कोणत्या प्रकारचं लाईट्स वगैरे नाही आहेत, आम्हाला तरी नाही दिसले,
कार्तिकेय स्वामी,
पण तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा. असं हे मंदिर होतं छान आणि खूप छान वाटलं.
पार्वती माता.
आता आपण हे जे बघतोय हा तीन नद्यांचा संगम आहे. जेव्हा गेलो होतो अर्थातच पाणी आपल्याला काय म्हणतात नव्हतं जास्ती त्याच्या. सो हे असं मस्त असं कोरीवकाम केलेलं गोल घुमट असलेलं हे मंदिर छान वाटत होतं आणि गरमीचा सीझन होता त्याच्यामुळे थोडं आहे तिकडे गारवा वाटण्यासारखा. सो मस्त असं बसून आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. तर मंदिराच्या इथे आम्ही काही फोटो काढले होते, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच. सो तुम्ही नक्की या कर्णेश्वर देवस्थानाला व्हिजिट करा आणि तिथला अनुभव घ्या. सो हा आपला ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.